सातारच्या मावळ्याकडून रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने दुबईत शिवजयंतीनिमित्त प्रथा शिवसृष्टी 2025चे आयोजन. साताऱ्याचे सुपुत्र आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक व मित्र सुशीलदादा मोचर हे व्यवसायाच्या निमित्ताने सध्या दुबईत स्थित असून त्यांनी त्यांच्या रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने दुबई येथे प्रथा शिवसृष्टी 2025चे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमीने पाहावे असे दुर्मिळ नाण्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतलेल्या किल्ले प्रतापगडची विस्तृत माहिती व प्रदर्शन भरवण्यात आले होते. बालमित्रांना खेळता खेळता इतिहासाबद्दल माहिती व्हावी आणि कुतूहल निर्माण व्हावे यासाठी खास प्ले एरिया बनवण्यात आला होता. स्वराज्याचा पाया रचणारे श्री हिरोजी इंदुलकर यांच्या वाणीतून आपल्यासाठी आलेल्या संदेशपत्राचा एकपात्री प्रयोग करण्यात आला. तसेच बालमित्रांसाठी एक नाविन्यपूर्ण रोमांचक ऐतिहासिक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगावरून घेतलेले प्रेरणादायी विचार आणि रोजच्या जीवनात उपयोगी धडे यांचे व्हिज्युअल प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी सालाबादप्रमाणे ढोल ताशा पथक यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. तसेच स्थानिक कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा नृत्य व कलेतून उपस्थितांसमोर सादर केले. दरम्यान या कार्यक्रमासाठी आलेल्या शिवप्रेमींना मावळ्यांची वेशभूषा करून छायाचित्रे काढण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. हा कार्यक्रम Woodland Park School Hall, Al Nahal, Dubai येथे आयोजित करण्यात आला होता.